या ख्रिसमसच्या वेळी अ, अशी परंपरा आहे की घरातला अ, कोणी व्यक्ती सांताक्लॉजच्या वेशामध्ये येतो, अ, म्हणजे अ, लाल कपड्यामध्ये स्वतःचा चेहरा अ, एकदम वेगळ्या अ, सांताक्लॉजच्या अ, वेशामध्ये येतो आणि घरच्या छोट्या मुलांना गिफ्ट वाटतो, भेटवस्तू देतो. तर ही गोष्ट खरी आहे का, किंवा ही गोष्ट नेमकी कशी सुरुवात झाली, सांताक्लॉज होता कोण, त्याचबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील, तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत आहे. चला तर आपण जाणून घेऊया सांताक्लॉजबद्दल. विशेष म्हणजे लहान लेकरांना सांताक्लॉजचा खूप आवड असते आणि Christmas च्या या दि-, सणाच्या दिवशी लहान लहान लेकरं सांताक्लॉजची वाट पाहत असतात आणि त्यांना असं वाटतं सांताक्लॉज येईल आणि आम्हाला काहीतरी भेटवस्तू देईल, काहीतरी गिफ्ट देईल. आणि या सर्व गोष्टीमध्ये त्यांना असं वाटतं की सांताक्लॉज येईल, आम्हाला असं मस्त गुंडाळ, एकदम मऊ मऊ कपड्यात गुंडाळलेलं गिफ्ट देईल किंवा असं भेटवस्तू देईल. तर कोण होता हा सांताक्लॉज आणि ही परंपरा कशी सुरू झाली, त्याचबद्दल मान्यता सेंट निकोलस याच्याशी निगडीत आहे.
सांताक्लॉजची
आणि सांताक्लॉज म्हणजे काय, तर लाल कपडे, त्याला मस्त व्हाईट अशी बॉर्डर, मोठी दाढी आणि म्हणजे व्हाईट अशी दाढी, म्हणजे एकदम वेगळं, आणि लेकरं त्याची वाट पाहतात. तर सांताक्लॉजची हीच कहाणी आपण आज, लेकरं का वाट पाहतात एवढ्या आतुरतेने, तर सांताक्लॉज आणि विशेष म्हणजे Christmas, Christmas या सणाच्या बाबतीत सांताक्लॉजची आतुरतेने वाट पाहते. आणि क्लॉजला डच या शब्दामध्ये सेंट निकोलस, सेंट निकोलस असंही म्हणतात.
सेंटा
आणि ही जी कहाणी आहे तर ही खूप खूप जुनी कहाणी आहे, खूप पूर्वीची कहाणी आहे. तीच अशी एक प्रचलित कहाणी आहे की तिथं म्हणजे असं आहे की बा जे जीसस होते त्यांच्या मृत्यूनंतर काही वर्षांना सेंट निकोलस नावाचा व्यक्ती जन्माला आला आणि पुढं चालून तोच सांताक्लॉज म्हणून उदयास आला.
फिनलँडमध्ये
म्हणजे ज्यावेळेस जीससचा मृत्यू झाला त्याच्या दोनशे वर्षानंतर सेंट निकोलस यांचा जन्म झाला आणि, आणि त्यांची परिस्थिती म्हणजे हालाकीचीच, आई वडील लहानपणीच वारले, एकदम प-, परिस्थिती एकदम हालाकीची होती. या सर्व गोष्टीमध्येच सेंट निकोलस यांची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती आणि गरिबीमध्येच त्यांचं लहान लहानपण गेलं आणि ते मोठे झाले. विशेष म्हणजे ते जीससच्या ह्याच्यामध्ये चोवीस तास त्यांच्याच भक्तीमध्ये नि-, लीन राहायचे आणि त्यांच्यामध्येच त्यांचं मन रमायचं. काही, काही दिवस ते फादरी झाले आणि एका चर्चमध्ये त्यांनी आपली सेवा दिली. अशाच प्रकारे त्यांचं जीवन पुढं पुढं चालत गेलं आणि निकोलस हे एक वेगळं रूप धारण करायचे.
सेंट
अ, Christmas च्या दिवशी आणि लहान लेकरांना गिफ्ट वाटायचे, त्यांना चांगलं वाटायचं ते, कारण की त्यांना लहान लेकरं आवडायचे, तर ते लहान लेकरांना भेटवस्तू वाटायचे. आणि त्यांचं एक मुख्य हे होतं की बुवा आपल्याला कोणी ओळखायला नाही पाहिजेत, म्हणून ते, अ, असा एक रूप, एक रूप, अ, म्हणजे वेगळं रूप असं धारण करायचे. त्यालाच पुढं चालून सांताक्लॉज असं, अ, म्हणण्यात आलं. फिनलँडमध्ये सांताक्लॉजचं गावसुद्धा आहे आणि याच सर्व कहाणीमुळे ते लेकरांचे एकदम आवडीचे झाले आणि इथूनच, इथूनच कहाणी सांताक्लॉजची सुरुवात झाली. इथूनच सांताक्लॉज, सांताक्लॉजचं क्रॉमिनिया नावाचं गाव आहे आणि तिथं आजही त्यांचं एक ऑफिस आहे आणि तिथं ऑफिसात Christmas च्या दिवशी, अ, खूप साऱ्या भेटवस्तू आजही तिथं येतात आणि लोक खूप मोठ्या, अ, भावनेने त्यांना, अ, एकदम ओळखलं जातं. आणि तिथं जे काही भेटवस्तू येतात, पत्र येतं, तर त्या ऑफिसमध्ये राहणारे सांताक्लॉज, त्या ऑफिसमध्ये सध्याचे जे सांताक्लॉज राहतात त्या, अ, अ, पत्राला वाचून त्याचं प्रत्युत्तर सुद्धा देतात, त्याचं उत्तर पण देतात. अशाच प्रकारे तिथं त्यांची एक अधिकृत वेबसाईट सुद्धा आहे, त्या वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता आणि त्याबद्दल आणखीन माहिती जाणून घेऊ शकता. सांताक्लॉजचं अस्तित्व इथूनच जुळलेलं आहे आणि सेंट निकोलस यांच्या, यांच्यापासूनच सांताक्लॉजची ही सुरुवात झाली आहे. तिथं त्यांचं अधिकृतरित्या ऑफिसही, त्यांची वेबसाईट सुद्धा आहे, तुम्ही त्या वेबसाईटवर व्हिजिट करू शकता आणि तिथं तुम्ही पत्रही पाठवू शकता, तुम्हाला त्या पत्राचं, अ, उत्तरही मिळेल. तर अशा प्रकारे ही छोटीशी एक सांताक्लॉज बद्दल माहिती आपण आणली होती. तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. सोबतच आपल्या सारथी महा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.